नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, अकोला कापूस बाजारभाव, मानवत कापूस बाजारभाव, सेलू कापूस बाजारभाव. सरासरी दर जो आहे कापसाचा 80 ते 84 रुपयापर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा मानवत असेल, सिंधी सेलू असेल, अमरावती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज कापूस अपडेट बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया वर्धा कापूस मार्केट 250 क्विंटल अवकले 7650 ते 8225 रुपये. वर्धा या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 76 ते 82 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. वरोरा शेगावमध्ये मध्यम स्टेपल कापूस 138 क्विंटल अवकले 7710 ते 8050 रुपये. वरोरा शेगावचा आजचा कापूस मार्केट रेट सरासरी दर 77 ते 80 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सिंधी सेलूमध्ये लांब स्टेपल 1315 क्विंटल अवकले 8110 रुपये ते 8315 रुपये. सिंधी सेलूचा आजचा कापूस बाजारभाव 81 ते 83.15 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच हिंगणघाट मध्यम स्टेपल 3500 क्विंटल एवढी आवक आले 7650 ते 5300 रुपये. हिंगणघाटचा आजचा सरासरी दर 76 ते 83 रुपयेपर्यंत. उमरेड मार्केट 726 क्विंटल आवक आले 7900 रुपये ते 8200 रुपयापर्यंत. उमरेडचा कापूस बाजारभाव सरासरी दर 79 ते 80 रुपये. पारशिवनी H4 लांब स्टेपल 1224 क्विंटल आवक आले 7850 ते 8000 रुपयापर्यंतचा पारशिवनीचा कापूस बाजारभाव सरासरी दर 78 ते 80 रुपयापर्यंत. घाटंजी LRA मध्यम स्टेपल कापूस जो आहे 1300 क्विंटल आवक आपल्याला पाहायला मिळते 7720 रुपये ते 8250 रुपये. घाटंजीचा आजचा कापूस बाजार 77.20 ते 82.5 रुपये. अमरावती कापूस मार्केटमध्ये 85 क्विंटल आवक 7800 रुपये ते 8000 रुपये. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या कापूस मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सावनेर 3200 क्विंटल आवक 7800 रुपये ते 7850 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा कापूस अपडेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल. चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज नवीन अपडेट आपल्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.